सर्वांना अशी विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेबांनी स्वप्नात पाहिलेलं वंचितांनी सत्तेत येण्याचं स्वप्न आपल्याला पुढे न्यायचं असेल, इथल्या सरकारवरती आपला दबाव राहायला कायम असेल, आपण वाटेल त्या पद्धतीने निधी फिरवला तर आपल्याला प्रश्न विचारणारं, जाब विचारणारं कोणीतरी आहे, या पद्धतीने आपल्याला आपली एक राजकीय ताकद आणि आपलं राजकीय अस्तित्व निर्माण करून दाखवायचं असेल तर आपल्याला ताकदीने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवाव्याच लागतील आणि वाशिम जिल्ह्यामध्ये आपली ती ताकद निश्चित आहे. मालेगाव तालुक्यामध्ये ती आपली निश्चित आहे. आपण जिल्हा परिषद सदस्य निवडून आणलेले आहेत. फक्त माझी सगळ्यांना एकच विनंती राहील की पक्षश्रेष्ठ या पद्धतीने वाटचाल होणं हे पक्षामध्ये अत्यंत गरजेचं असतं. नाहीतर निवडून येईपर्यंत पक्ष महत्त्वाचा असतो आणि मग निवडून आल्यावरती मला हवे ते निर्णय मी घेतो अशा पद्धतीने जर राजकारण केलं तर पक्ष कुठेतरी 10 पावलं मागे जात असतो. पक्षामुळे आपल्या पाठीमागे लोक उभे राहत असतात, लोकांची काही स्वप्न असतात, लोकांच्या छोट्या छोट्या आकांक्षा असतात आणि त्या पूर्ण करण्यासाठी आपण सत्तेत असो किंवा नसो, आपण निवडणूक जिंकू किंवा न जिंकू तरीसुद्धा ताकदीने ह्या काही प्रश्नांवरती आपण काम करत राहणं सातत्याने आवश्यक आहे. आपल्या मालेगाव तालुक्यामध्ये खूप प्रयत्नपूर्वक मालेगाव तालुक्यातल्या सगळ्यांनी म्हणजे तालुका कार्यकारिणी सुद्धा आणि वेगवेगळ्या सर्कलचे प्रमुख सुद्धा सगळ्यांनी खूप जिद्दीने सर्कल कमिट्या बांधलेल्या होत्या. मला आता तुम्हाला सगळ्यांना सर्कलच्या लोकांना विनंती आहे की नसतील तर प्रत्येक गावामध्ये किमान 5 ते 10 लोकांची एक गाव शाखा तातडीने बांधा. विशेषतः ज्या गावामध्ये बूथ कमिट्या नाही आहेत त्या गावांमध्ये तातडीने किमान गावाची गाव शाखा बांधा आणि ज्या गावांमध्ये बूथ कमिट्या झालेल्या होत्या प्रत्येक तालुका कार्यकारिणीतल्या दोघा दोघांनी मिळून काही गावं वाटून घ्या, तालुक्यातली काही सर्कल्स वाटून घ्या, 2-2 सर्कल्स घ्या आणि जाऊन बूथ कमिट्यांच्या बैठका घ्यायला सुरुवात करा. लोकसभेच्या वेळेला बांधलेल्या बूथ कमिट्या फार सक्रिय विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झाल्या नाही, पण माझी खात्री आहे की 70 ते 80% बूथ समित्यांचे कार्यकर्ते कुठेही हललेले नाही. पण आपण जर त्यांच्यापर्यंत पोचलोच नाही, आपण एकदम निवडणुकीवर जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर फॉर्म भरल्यानंतर प्रचाराला दिवस किती राहतात? जेमतेम 15. मग आपण जाग येणार, मग आपण जिल्हा सर्कल फिरायला लागणार, मग आपण बूथ कमिट्यांकडे जाणार, असं चालणार नाही. आज आपली 3 सप्टेंबर आहे, बरोबर आहे. मला 30 सप्टेंबरपर्यंत सगळ्या प्रत्येक गावांपर्यंत कोणीतरी पोचलं पाहिजे. सर्कलच्या कमिट्यांना प्रत्येक तालुक्याच्या 2-2 लोकांना मिळून एक एक 2-2 सर्कल वाटून घ्या आणि सर्कल कमिटीतल्या लोकांना.